इंडियन हॉर्टिकल्चर या मॅगझिननी पब्लिश केलेला आहे आणि गव्हर्नमेंट सोर्स आहे, त्याच्यातूनच आपण ही माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर याच्यामध्ये बऱ्यापैकी त्यांनी डिटेल दिले आहेत. ही जी PDF आहे त्याचा मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही तिथून ती घेऊ शकता आणि त्याचे सविस्तर माहिती घेऊ शकता किंवा आरामशीर बघू शकता. थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगतो की ह्याचं कसं कसं प्रोपोगेशन होऊ शकतं. तर सगळ्यात पहिला आहे स्टेम कटिंग, दुसरा आहे कंद, त्याच्यानंतर आहे बिया. तर बिया लावले तर आपल्याला कळणार नाही की कुठलं नर झाड होणार आणि कुठलं मादी झाड होणार. तर त्याच्यासाठी एक चांगला उपाय आहे आपल्यासाठी कंद. कंद म्हणजे आधीच जे झाड उगलंय त्याचं तुम्ही कंद जमा करायचं आणि ते तुम्ही लावू शकता. पण कंद मिळणं हे कधी कधी अवघड असू शकतंय किंवा कंद मिळणं हे खूप रेअर असू शकतंय आणि आपली जेवढी जागा आहे तेवढेच आपल्याला कंद मिळतील मेल फिमेलचे, हे खूप अवघड जाऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्ही स्टेम कटिंग करू शकता. स्टेम कटिंग म्हणजेच काय, जसं आपण मनी प्लांट लावतो, ते जिथं त्याला रूट्स येऊ शकतात किंवा जिथं त्याला मुळं येऊ शकतात अशा ठिकाणी कट करायचं, पाण्यात ठेवायचं आणि ते तुम्ही प्रोपोगेट करून त्याचं झाड किंवा रोप तयार करू शकता.